ऐका, लक्षात ठेवा, एवढ्या 3 महिन्यात भरती तुम्हाला माहिती आहे, 3 ते 4 महिन्यामध्ये आहे. तर तुम्हाला एक काम म्हणजे सर्वांनाच करायचंय. आता मी फक्त मोजके पोरांची काही नावं घेतली आहेत, पण मी एक आजच्या दिवस एक देतो तुम्हाला सर्वांसाठी. जर तुम्ही त्या याच्यामध्ये बसायला तयार असाल तर ठीक आहे, नाहीतर जे काही मी मोजके पोरं घेतले त्यांच्याच मागे लागणार आहे. मी परत परत असा अभ्यास करा तसा अभ्यास करा तुम्हाला सांगणार नाही. समजलं? मी आज शेवटचं सांगणार डायरेक्ट. ज्याला ऐकायचं असेल तो ऐकेल, ज्याला नाही ऐकायचं त्यांना ऐकायचं. काय करायचं, आजपासून 2024च्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका आहेत 2024च्या, पहिला काम आहे आपला, माझी चेंज करणार टार्गेट आता 2024च्या शिपाई पदाच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत, I think किती प्रश्नपत्रिका आहेत का फक्त शिपाईच्या?
शिपाईच्या.
30 ते 40 प्रश्नपत्रिका आहेत फक्त शिपाईच्या 2024च्या. तर काय करायचं, ए सरळ बस आहे, रोज 3 प्रश्नपत्रिकांचा पाठांतर करायचं डायरेक्ट. 3 प्रश्नपत्रिका करू शकतात. मी तुम्हाला बोलणार नाही की टायमिंग लावून सोडवा, मी नाही बोलत तुम्हाला. 3 कमीत कमी 2 तरी झाल्या पाहिजे, ठीक आहे. एका दिवसाला 2, 7 दिवसात किती होतील, 15 दिवसात किती होतील, म्हणजे जवळपास संपल्या. म्हणजे पुढच्या 15 दिवसांमध्ये मी 2चा टार्गेट नाही हिशोब केला आपण, आता मी तुम्हाला 3 बोलतोय. आज रविवार आहे, पुढचा रविवार नाही त्याचा पुढचा रविवार, 15 दिवसामध्ये सर्व शिपाईच्या प्रश्नपत्रिकांचा पुरेपूर अभ्यास झाला पाहिजे. आणि त्या शिपाईच्या प्रश्नपत्रिकेवरती मी टेस्ट घेणार किंवा डायरेक्ट लेक्चरमध्ये प्रश्न विचारणार. दोन पैकी एक काम होणार, एक तर टेस्ट होईल, नाहीतर या रविवार नाही पुढच्या रविवारी डायरेक्ट विचारला जाणार. बरं, एवढं करू शकतात का तुम्ही? तुम्हाला मीच काय, तुम्हाला जगातला कोणताही शिक्षक काय सांगतो, बरं मी रोज तुम्हाला सांगतो, माझा खोटं पटेल, पण जगातला तुम्हाला प्रत्येक शिक्षक काय सांगतो, 70 ते 80% प्रश्न कुठले असणार आहे झालेले. तुम्ही जर रोज 2 किंवा 3 प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर ग्रुपमध्ये मेसेज आला पाहिजे. तुम्ही जर करत असाल तुम्हीही करा, हरकत नाही, तुमच्या ग्रुपमध्ये मेसेज टाका. काय बोललो मी, 2 कमीत कमी 2 प्रश्नपत्रिका दररोज, फक्त सोडवायच्या नाहीत. एक प्रश्नपत्रिका सुटली त्याच्यानंतर त्याच्यामधले जीके किती चुकले, मराठी किती, किती प्रश्न होते आणि किती चुकले हे पाहिजे मला. अनालाइज करायचा, त्या प्रश्नपत्रिकेच्या शेवटच्या पेजवर लिहायचा, ठीक आहे. गणिताचे एवढे चुकले, बुद्धिमत्ताचे एवढे चुकले, मराठीचे एवढे चुकले, जीकेचे एवढे चुकले, जीके मध्ये चालू घडामोडीवरती किती प्रश्न होते हे सुद्धा अनालाइज करायचं आहे. आणि जे चुकले ते पाठांतर करायचं आहे. काय करायचंय, डायरेक्ट पाठांतर करायचंय. आता दुसरा काम, याच्यामध्ये तुमचे गणिताचे जे प्रश्न चुकणार सपोज एक्झाम्पलसाठी शेकडेवारी या टॉपिक वरती 2 प्रश्न चुकले, बरोबर आहे, एक्झाम्पलसाठी, तर तो टॉपिक त्याच दिवशी लगेच क्लिअर करायचा. मग ते पुस्तकातून करा, युट्यूबच्या माध्यमातून करा. युट्यूबवर बी भरपूर असे चांगले चांगले शिक्षकांचे लेक्चर आहेत टॉपिक वाईज, तिथून सुद्धा तुम्ही कंप्लीट करू शकता. म्हणजे 2 प्रश्नपत्रिका पण पूर्ण परफेक्ट. यामध्ये तुमचा जीकेचा अभ्यास होतोय, यामध्ये मराठीचा पण होतोय आणि गणिताचा सुद्धा होतोय. जे चुकतायत ते तुम्ही क्लिअर करतायत त्याच दिवशी, तर नेक्स्ट टाइम त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. हे काम सर्वांची जर इच्छा असेल तर सर्वांचं एकत्र करा. मी तुम्हाला मंदिरात पण तेच बोललो, आतापर्यंत झालं ते झालं, सोडा, पण याच्यानंतर स्वतःवरती काम करा. एवढं काम करू शकतात की नाही करू शकतात? इमानदारीने करू शकतात ना? बस तुम्हाला एवढंच काम करायचं आहे. सोपं आहे ना काम? टॉपिकचा पण अभ्यास होईल आणि प्रश्नपत्रिकांचा पण अभ्यास होईल. 15 दिवसात शिपाई या प्रश्नपत्रिका संपूर्ण सोडून झाल्या पाहिजे. पुढच्या 15 दिवसात आपण SRPF चा घेऊ, लगेच कारागृहाचा घेऊ, म्हणजे सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला 1.5 ते 2 महिन्यामध्ये कव्हर करायचे. आणि तुम्ही जर डायरेक्ट पाठ करत असाल तर त्या प्रश्नपत्रिका परत परत सोडवण्याची गरज पडेल का आपल्याला? त्याच्यानंतर आपण जे परीक्षेला विचारला जातात त्या टॉपिकवरती मी प्रत्येक संडेला चर्चा करणार आहे. मी तुम्हाला बोललो लेक्चर सगळे व्यवस्थित चालू आहे, सर येत आहेत, शिक्षक शिकवत आहेत, मी डायरेक्ट तुम्हाला काय विचारलं जाणार याच्यावरती फोकस करणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला पुढचा 15 दिवसाचा प्लॅनिंग कळालं का? बरं, याच्यातला इमानदारीने कोण कोण फॉलो करणार? भिकामांगा रोडवरती नसेल तर ठेवा खाल्यात करा. तुमच्याकडे जर 2024च्या अजून प्रश्नपत्रिका नसतील तर रस्त्यावरती भिका मागा. याच्यापेक्षा घाण शब्दात काय बोलू अजून? मी सांगतोय ना जीव तोडून 2024च्या प्रश्नपत्रिका पाहिजे पाहिजे पाहिजे. जर अजून नसेल तर तुम्ही पोलीस भरतीला उतरूच नका ना, नसेल तर उतरूच नका. क्लिअर कट आहे, आपल्याला माहिती आहे ना काय करायचं. तरी पण जर तुम्ही म्हणत असाल की मला माझ्याकडे ही गोष्ट नाही, तुम्हाला मी फक्त 2 पुस्तकांची नावे सांगितली होती, एक जीकेचं आणि एक प्रश्नपत्रिका. एवढ्या 2 गोष्टी नाही करू शकत. मी तुम्हाला म्हणतोय का 5000चे पुस्तक घ्या, 10,000चे पुस्तक घ्या, ठीक आहे ना. गणिताचे पुस्तक आहेत आपल्याकडे इथं भरपूर, इथं तुम्ही स्टडी करू शकता, इथल्या इथं घरी येऊन जाऊन इथल्या इथं करू शकता, समजलं? पण मला त्या 15 दिवसाचा टार्गेटमध्ये कंप्लीट पाहिजे. ठीक आहे, ऑल क्लिअर? चला आज आपण सुरुवात करणार आहोत. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी तुमचं मी क्लिअर करणार आहे. तर आज मी पोलीस प्रशासन या टॉपिक वरती कोणते कोणते प्रश्न 2024 ला विचारले गेलेत.